अ, सर, हे विद्यार्थी तुम्ही कुठे घेऊन जातायत आणि नेमकं तुमची ही जे तुम्ही म्हणताय की क्षेत्रभेट आहे, तर ही नक्की काय आहे, याच्याबद्दल थोडंसं आम्हाला तुमच्याकडनं माहिती जाणून घ्यायची आहे सर.
अ, मराठा विद्याप्रसारक समाज या अ, संस्थेचे अ, माजी विद्यार्थी अ, यांच्या अ, सहयोगातून आणि तसेच बी ए एस एफ या कंपनीच्या माध्यमातून या अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सह्याद्री फार्मा प्रोड्युसर कंपनी अ, मध्ये अ, विज्ञानविषयक अ, माहिती, म्हणजे हे विद्यार्थी अ, विज्ञानात जागृत व्हावं, बदलतं तंत्रज्ञान त्यांना अवगत व्हावं आणि अ, त्यातून चांगले वैज्ञानिक घडावे आणि अ, विज्ञानविषयक अ, माहिती या विद्यार्थ्यांना या बी ए एस एफ कंपनीच्या माध्यमातून किंवा आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. या
सर, अ, आम्हाला ह्या तुमच्या नेमक्या प्रोग्रामबद्दल थोडीशी माहिती हवी की आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही नेमकं दिवसभरामध्ये काय काय नियोजन केलेलं आहे, याबद्दल थोडंसं माहिती आम्हाला मिळाली तर बरं होईल.
निश्चितपणे सर. अ, जसं आपल्याला माहिती आहे, बी एस एफ ही केमिकल कंपनी आहे, जर्मन केमिकल कंपनी आहे. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं असतं की आपले जे मुलं आहेत त्यांचं केमिस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि जास्तीत जास्त आपले जे मुलं आहेत ते केमिकल या क्षेत्रामध्ये यावे आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्या, त्यांनी चांगले धंदे चालू करावे, यासाठी हा इव्हेंट आम्ही आयोजित केलेला आहे.
प्रोत्साहन मिळेल.
व आपले जे मोईप्रचे जे अ, ग्रामीण अ, शाळा आहेत त्यांची संख्या फार जास्त आहे.
हो.
आपल्या इथे मुलंही फार जास्त आहे. त्या सगळ्या मुलांना या सगळ्या नवनव गोष्टींचा अभाव मिळावा, त्यांनाही या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळाव्या, यासाठी हा उपक्रम आहे. याच्यामध्ये त्यांनी पाच एक्सपेरिमेंट ऑर्गनाईज केलेल्या आहे त्या विविध विषयांमधल्या आहे. म्हणजे फोटोसिंथेसिस झाला, सोलारचा विषय झाला, रियुजेबल प्लॅस्टिक झाला, अशा प्रकारचे हे वेगवेगळे विषय आहेत आणि या सगळ्या विषयांची माहिती आपल्या मुलांना मिळणं हे अतिशय गरजेचं आहे.
नमस्कार सर. अ, आपल्या समवेत आत्ता K R T high school Wani येथील अ, मुख्याध्यापक पाटील डी बी सर अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अ, सर, अ, आज अ, इथे विद्यार्थी आपण कुठे आणले आणि त्यामागचा उद्देश काय आहे हा आम्हाला थोडंसं.
मोहाडीजवळ सह्याद्री फार्म आहे, तिथे आदरणीय सरचिटणीस नितीनजी ठाकरे, त्याचबरोबर त्यांचं संचालक मंडळ, शिक्षणाधिकारी ढोके साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तालुका संचालक प्रवीण नाना जाधव यांच्या अथक प्रयत्नांतनं विद्यार्थ्यांना काहीतरी चांगलं मिळावं, काहीतरी चांगली माहिती किंवा वैज्ञानिक विद्यार्थी घडावा यासाठी त्यांची जी धडपड आहे ती धडपड पाहता अतिशय स्तुत्य उपक्रम हा सुरू केलेला आहे. दिंडोरी तालुक्यातील बहुसंख्य शाळांचे विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे वणीसारखा भाग जर म्हटला, अतिशय दुर्गम, आदिवासी, अशिक्षित असणाऱ्या घरांमधली मुलं पहिल्यांदा असं काहीतरी प्रयोग करणारे याचा खूप आनंद होतो आहे. म्हणून मी सर्व संचालक मंडळ आणि तालुका संचालक यांना मनापासून माझ्या विद्यालय परिवाराकडनं धन्यवाद देतो आणि अशीच आम्हाला वेगवेगळी संधी उपलब्ध त्यांनी करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
लॅब बी एस एफ म्हणजे काय माहिती आहे कोणाला? नाही माहिती ना? बी एस एफ ही एक केमिकल कंपनी आहे. टॉप थ्री मधली केमिकल कंपनी आहे. म्हणजे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या काय करता? ब्रश करता. जी टूथपेस्ट आहे तिच्यापासून तर झोपेपर्यंत ब्लँकेट, अगदी तुमच्या शूजच्या सोलमध्ये.
मग कार्बन डायऑक्साईड कोण घेतं?
प्लांट.
प्लांट्स घेता. आणि प्लांट्स काय सोडता?
ऑक्सिजन.
आणि आपण काय सोडतो?
Carbon dioxide.
Very good, intelligent आहे तुम्ही बरं का.
आता आपण आहे ना याच्यामध्ये मॅजिक जेल टाकणार आहे.
मॅजिक सोल्युशन, मॅजिक आहे ना, केमिस्ट्री काय आहे? मॅजिक.
इंजेक्शन नाही.
देऊ का? कोणाला घ्यायचं?
चैतालीला दे, तिचं पोट काय दुखत होतं.
जे शांत राहील, जे आन्सर बाई, जरा बोला ना, काहीच बोलत नाही तुम्ही. लाज राहील का काय? आम्ही तुमची दीदी आहे, टीचर नाहीये. काय निले?
अच्छा, इधर आई.
याच्यामध्ये काय टाकलं माहिती का आपण? काय बरं, कोणती भाजी? मेथी ना? मेथी, अगं मेथी.
कशापासून बनवलं आपण सांगा बरं आता.
काय काय बनवलं आपण?
कशात पाणी घेतलं आपण? काय म्हणता?
काय होतं सांगा बरं.
बोल ना.
बरोबर बरोबर सांग.
घाबरायचं नाही.
Starch powder.
काय होतं? स्टार्च पावडर होती ना, कशापासून बनवली होती?
मग काय?
अजून काय घेतलं होतं? हे काय घेतलं होतं? हे काय होतं? व्हिनेगर घेतलं होतं का?
आपलं काय बनलंय?
येणारे लाईट, इलेक्ट्रिक साधनं. पण आता आपण एक अशी गाडी तयार केली का त्या गाडीला आपण सोलर प्लेटच डायरेक्ट बसवली. काय बसवली? आवाज. काय बसवलं? आणि मग ती सोलर प्लेटची गाडी अशी जर का सोलर लाईट खाली जर ठेवली, म्हणजे सन खाली त्याची जर उन्हात जर उभी केली, मग तिथं जर का सनलाईट पडला तर मग ती चालायला लागते. चालत नाही घरी?
चालते ना.
ती अजून चार्जिंग होती. पाहिली ना आमची गाडी? सोपं नाही, सोपं नाही माय. कस जादू बघितली? मग जर का ही अशी गाडी जर का पोरांना जर का अशा सोलर गाड्या चालायला लागल्या, आपल्या लाईट बिल येईल का?
पाहिली कशी चालली?
येईल का? येईल का? मग अशी जर का सोलरची गाडी, अशी जर का सोलर चालणारी लाईट आणि अशा जर का पंखे, त्याच्यानंतर आपण अजून तुम्ही हे बघितलंय का, याला काय म्हणतात?
पंखे.
कॅल्क्युलेटर. पहिले याच्यामध्ये सेल यायचा, दर महिन्याला पंधरा दिवसाला सेल बदलायला लागायचा, लागायचा का? हा, चार्जिंग संपली, सेल संपली. आता समजा महत्वाचं कॅल्क्युलेशन करतो, पैसेच मोजू राहिले माझेवाले, किती बिल झाले माझं. आणि ते जर कसं ब ब मस्त मस्त जर का समजा त्याचे सेल संपली, मग मी.
बघ काय होतं? काय झालं? अगं बाई, तर आपण थोडं जोरात कर बरं का, खाल्लं वा वा. ते कसं केलं? गोल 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 राणी असं गोल गोल कसं करत्या? गोल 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 राणी. मी असं नाही बोलले. गोल गोल राणी, गोल राणी. बघा बघा, कारण की जो कलर आहे ना, तो कलर ॲब्झॉर्ब काय होईल? ॲब्झॉर्ब. त्याच्यामुळे आपण हा कलर याच्यामध्ये काय केलं? चारकोल याच्यामध्ये ऍड केलं. काय झाला नक्की का? हो. बघा बरं का. हो.
खाली लक्ष द्या हा आता. खाली कसं कुठल्या कलरचं पाणी येते सांगा.
कोणता आला?
हा टेबल पण आहे बरं का.
हा टेबल पण म्हणजे कोणता आहे, प्लास्टिक पासून बनलेलं नाहीये.
जेवढा जास्त राहील तेवढा काय होईल, तेव्हा आपण काय करायची बॅटरी बॅटरीमध्ये चार्जिंग करता येईल येईल का? अरे येईल का चार्जिंग करायची, बरोबर. म्हणून ती जेव्हा आपल्या आवडली
बघा, आपण बनवलेलं आहे बघा. बाय
याला ना सुकायला सात आठ दिवस लागतात बरं का.
म्हणजे सुकायला वेळ लागतो थोडा.
दर हातात घे.
हे आपलं प्लॅस्टिक आहे, बायो प्लॅस्टिक आहे. हे जर आपण जमीन टाकलं जमीन टाकलं काय होईल?
असं तयार होतं मग. जमीन टाकल्यावर याचं काय तयार होईल? खत तयार होईल ना आपल्या साध्या प्लास्टिकच्या.
केलं फनेल फनेल यूज केलं, त्यानंतर केमिकल्समध्ये काय यूज केलं? विनेगर. अजून बेकिंग सोडा. त्यानंतर sodium bicarbonate. काय?
Sodium bicarbonate.
म्हणा.
Sodium bicarbonate.
राहील लक्षात? काय लक्षात राहील ना? मग ऍक्च्युअल प्रोसेस करायच्या आधी मला सांगा, ह्या सगळ्यासाठी सगळ्यात मेन काय आहे? सूर्य, बरोबर ना? आपल्याला तापमान वाढवायचंय, मग सूर्य मेन आहे ना? मग सूर्य आपल्याला आणता येईल का? नाही. हा दादा आणि हा दोघं मला आपण जाऊ पोरांना.
ऑक्सिजन जाणार, ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये काय बनवणार आहे? Carbon dioxide. काय बनवणार आहे? काय बनवणार आहे?
Carbon dioxide.
याच्यामध्ये आपण आता कार्बन डायऑक्साईड एवढा भर भरणार आहे का याच्यामध्ये पूर्ण पृथ्वीमध्ये आहे आपली पृथ्वी आजचा आणि ही एक पृथ्वी, ही कोणती पृथ्वी आहे आपली? या पृथ्वीमध्ये काय आहे?
जेवण केलं सर? जोरात बोला ना, हळूहळू जोरात बोला ना थोडं. कुठून आले सांगा मला, काय करायचं बोला पटकन. प्रयोग काय पण प्रयोग बघण्यासाठी म्हणजे तुम्ही सायंटिस्ट होऊन आले बघा, ज्युनियर सायंटिस्ट, बरोबर ना? अरे बोला ना, तुम्ही जेवण केलं? जोरात बोला ना. हो, असं याला काय म्हणतात?
त्याच्या आधी वातावरणात कोणते कोणते वायू आहे माहिती आहे का?
Carbon dioxide.
कोणते कोणते प्रदूषण?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन. ऑक्सिजन.
काय ग्लास कशाचा? काचेचा वाचला ज्यूस का प्याला असं काय नाही. तुम्ही कोण आहे? ज्युनियर सायंटिस्ट आहे. कोण आहे?
Junior scientist.
Junior scientist वाचला काय म्हणता? बीकर. काय म्हणता?
Beaker.
What is this? Beaker. काय आहे?
बीकर.
काय आहे?
बीकर.
काय आहे?
बीकर.
Very good.
ही लाईट कशाची लाईट?
घरातली घरातली लाईट.
घरातली लाईट आपण तयार करू शकतो. त्याच्यानंतर आपण सोलर प्लेटचा वापर करून तिची चार्जिंग, तिची लाईट तयार होती, त्याच्यावर आपण इलेक्ट्रिक गाड्या चालू करू शकतो, चालवू शकतो, बरोबर? त्या चार्जिंग करायची गाड्या. आणि ही कोणते सोर्सेस पोरांना कधी संपणार आहे? सूर्य सूर्य काही सुट्टीवर जाणार आहे का? नाही, ते आबट आहे. आबट आले आपल्या ऑप्शन आहे का? काय चार्जिंग करून ठेवायचं. पण असं कधी होईल का, सूर्य गेला मामाच्या घरी, आता होईल काय होईल का?
नाही.
सूर्य आहेच ना, जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला एनर्जी फ्री भेटणार आहे. मग कोळशाची लाईट वापरायची का सोलरची लाईट वापरायची? सोलरची. गाड्या पेट्रोल गाडी वापरायची का लाईटीवर चालणार सोलरवर चालणारी गाडी वापरायची? वापरायची ना. काय होईल आता दोन्ही?
ऑक्सिजन आहे आणि नेक्स्ट पिशवी कार्बन डायऑक्साईड, पृथ्वी कार्बन कार्बन डायऑक्साईडची, कारण कार्बन डायऑक्साईडला जास्त हे असतं टेम्परेचर आणि त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. तर कार्बन डायऑक्साईड आपल्यासाठी घातक आहे आणि ऑक्सिजन जे आहे त्याचं तापमान मिडियम असतं, कोणाला त्याच्यावर वरी काही होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला श्वासोच्छ्वास होत आहे.
My name is Hitesh Devidas Gavit.
काय आवडलं तुला सांग. मराठीत सांग, मराठीत बोल.
तू आतमध्ये एक्सपेरिमेंट बघितले ना, कोणता एक्सपेरिमेंट आवडला ते सांग.
काय बघितलं? सोलर सोलर.
काय शिकला ते सांग, त्यात काय आवडलं तुला?
त्याच्यामध्ये लाईटची गरज नाही.
लाईफची गरज नाही, आपण लाईफ बनवू शकतो ना.
इथे आल्यानंतर मला खूप सारे एक्सपेरिमेंट बघायला मिळाले. तर मला त्यातनं एक एक्सपेरिमेंट आवडला, बायोप्लास्टिक. आपण साधं प्लास्टिक यूज करतो, ते ॲनिमल्सला वगैरे धोकादायक, पण बायोप्लास्टिक जे आहे त्याचं लवकर खत तयार होतं, त्याच्यामुळे मला ते आवडलं. आणि बाकीचे ॲनिमल्स वगैरे आहेत त्यांना त्या बायोप्लास्टिकचा धोका नाही आहे, म्हणून मला हा एक्सपेरिमेंट खूप आवडला.
गिर कर उठना, उठकर चलना, गिर कर उठना, उठकर चलना, यह क्रम है संसार का, यह क्रम है संसार का, यह क्रम है संसार का, यह क्रम है संसार का। कर्मवीर को फर्क न पड़ता, कर्मवीर को फर्क न पड़ता, किसी जीत या हार का, किसी जीत या हार का, किसी जीत या हार का, किसी जीत या हार का। जो भी होता है घटनाक्रम, रचता स्वयं विधाता है, रचता स्वयं विधाता है। आज लगे जो दंड वही कल पुरस्कार बन जाता है, पुरस्कार बन जाता है। निश्चित होगा प्रबल समर्थन, निश्चित होगा प्रबल समर्थन।